लग्नाच्या दोन दिवसानंतरच माझी बायको घरातून पळून गेली. मी खूप रडलो, कारण की आम्ही दोघांनी प्रेम विवाह केला होता. जेव्हा तिचा काही शोध लागला नाही, तेव्हा माझ्या आईने माझं दुसरं लग्न लावून दिलं. माझी दुसरी बायको खूपच चांगली होती, परंतु माझ्या मनात तिच्याबद्दल काहीच जागा निर्माण होत नव्हती. मी तिला सोडून इटलीला निघून गेलो. दोन वर्षानंतर पुन्हा परत आलो तेव्हा दुसऱ्या बायकोला मनापासून स्वीकारलं, कारण की त्या बिचारीचं त्यात काहीही चूक नव्हती. मग मी माझ्या दुसऱ्या बायकोला इटलीला फिरायला घेऊन गेलो. तिथे गाडी चालवताना माझी टक्कर एका भिकारणीसोबत झाली. मी गाडीतून उतरून जसं त्या भिकारणीला उचललं, माझं शरीर थरथरू लागलं, कारण की माझं नाव विकास आहे आणि ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा मी माझ्या आईसोबत पुण्यावरून मुंबईला आलो होतो. आमचं कुटुंब तर पुण्याला होतं, परंतु माझं दोन काका मुंबईला राहत होते आणि मी माझ्या काकांच्या मुलीच्या लग्नासाठी मुंबईला आलो होतो. माझी आई पूर्ण रस्त्यामध्ये मला फक्त हेच सांगत होती, या लग्नामध्ये तुझ्या मोठ्या मामाची मुलगी सीमा देखील येणार आहे. तू तिला बघून घे. ती दिसायला खूपच सुंदर आहे. मी तुझं लग्न सीमासोबत ठरवेन आणि मग तिलाच माझी सून बनवेल. मी माझ्या भावासोबत देखील याबद्दल बोलले आहे आणि त्यांनी देखील फोनवर मला यासाठी होकार दर्शविला आहे. आता फक्त मला तुझा होकार पाहिजे. ती मामाची मुलगी म्हणजे माझ्या काकूच्या भावाची मुलगी होती. मी मनामध्ये विचार केला होता की यामध्ये टेन्शनची काय गोष्ट आहे. जर सीमा मला चांगली वाटली तर मी हो बोलेल, नाहीतर मी काहीतरी बहाणा सांगून या स्थळासाठी नकार देईल. मी अजूनपर्यंत स्वतःसाठी कोणत्याच मुलीला पसंत केलं नव्हतं आणि मला विश्वास होता की माझ्या आईने माझ्यासाठी एका खास मुलीची निवड केली असेल. ठीक आहे, जाऊ दे. पूर्ण रस्ता असाच निघून गेला आणि आम्ही लग्न घरी पोहोचलो. तिथे वातावरण खूपच आनंदाचं होतं. माझ्या वयाचे अजून चुलत भाऊ होते, जे खूपच मजा मस्करी असे करणारे होते आणि मग त्यामुळेच असं गप्पा गोष्टी करण्यातच दिवस कसा निघून जायचा समजायचंच नाही. इथे येऊन मी सीमाचं नाव कितीतरी वेळा ऐकलं होतं आणि शेवटी एके दिवशी माझी तिच्यासोबत भेट झालीच. मी जेव्हा पहिल्यांदा तिला पाहिलं तेव्हा तिला पाहतच राहिलो, कारण की ती खरंच दिसायला खूपच सुंदर आणि चांगली होती. परंतु आमचं जास्त काही बोलणं झालं नाही आणि मग त्या लग्नाच्या वातावरणात असाच वेळ निघून जात होता. मी खूप एन्जॉय देखील करत होतो. एके दिवशी मी माझ्या हातात शर्ट घेऊन आईला शोधत होतो. मला आईकडून माझा शर्ट इस्त्री करून घ्यायचा होता, परंतु आई मला कुठेही दिसत नव्हती. अचानक मला सीमा दिसली. ती बोलू लागली, तुझं तुझ्या आईकडे काय काम आहे? मी माझ्या हातात असलेल्या शर्टकडे इशारा केला आणि सांगितलं की या शर्टला इस्त्री करायची आहे. तेव्हा तिने तिचा हात पुढे केला आणि म्हणाली, द्या माझ्याकडे, मी तुम्हाला इस्त्री करून देते. मी म्हणालो, नको नको, याची काहीच गरज नाही. आई मला सापडेल तेव्हा मी तिच्याकडून इस्त्री करून घेईल. तेव्हा सीमा बोलू लागली, तुम्ही आईला उगाचच का त्रास देतात?
जेव्हा मी तुमची मदत करू इच्छिते मग तुम्हाला कसलं टेन्शन आहे. मी विचार केला की ठीक आहे. सीमाने त्या शर्टला इस्त्री करून मला परत केला. मी तिच्या त्या वागण्यामुळे चांगलाच खुश होतो. काही दिवस निघून गेले तेव्हा माझं थोडं डोकं दुखू लागलं आणि मला चहाची गरज होती. तेव्हा देखील सीमाच माझ्या कामी आली होती. तिनेच मला चहा बनवून दिला होता. मी नेहमीच तिला माझ्या आईचे पाय दाबताना पाहिलं होतं आणि मग त्या सर्व गोष्टींमुळे मला ती आता चांगलीच आवडू लागली होती. मला जाणवत होतं की इतर लोकांसोबत तिचं वागणं थोडं शिस्तीचं होतं, परंतु माझ्या आईवर ती खूप प्रेम करत होती. एके दिवशी मी आणि आई एका खोलीत बसलो होतो. तेवढ्यात सीमा देखील तिथे आली. तेव्हा आई बोलू लागली की माझी सूनबाई आली आहे. त्या गोष्टीवर ती खूप लाजली आणि मग सरळ तिथून बाहेर निघून गेली. तिच्या त्या अदाने माझं तर मनच जिंकलं होतं. सीमा माझ्या नावावर खूपच खुश व्हायची. मुंबईमध्येच आईने माझ्या मामाकडून सीमाचा हात मागितला आणि आणि मामा मामीने देखील लगेचच होकार दिला. तेव्हा आई बोलू लागली, आता मुंबईमध्ये सगळे नातेवाईक जमा झाले आहेत तर आपण इथेच साखरपुडा उरकवून घेऊयात. मामाला या गोष्टीवर काहीच प्रॉब्लेम नव्हता. आईने मुंबईमध्येच एक हॉल बुक केला आणि तिथे माझा आणि सीमाचा साखरपुडा अगदी थाटामाटात करून घेतला. सर्व लोक माझ्या नशिबावर जळत होते की मला इतक्या लगेचच सहजपणे सीमा मिळाली आहे. साखरपुड्यानंतर मी सीमाला डिनरसाठी घेऊन गेलो. ती पूर्ण रस्ता फक्त लाजत होती आणि हसत होती. काही दिवसांमध्येच मला सीमावर आणि सीमाचं माझ्यावर प्रेम जडलं. आम्ही दोघं खूप खुश होतो. मग त्यानंतर सगळे पाहुणे त्यांच्या त्यांच्या घरी परत जाऊ लागले. मी आणि आई देखील पुण्याला परत आलो. मी रोज सीमासोबत फोनवर बोलायचो. माझ्या ऑफिसमध्ये माझ्या मित्रांना सगळ्यांना समजलं होतं की माझा साखरपुडा झाला आहे. त्यामुळे सर्वांनी माझ्याकडून पार्टी मागितली आणि मी देखील माझ्या साखरपुड्याची पार्टी पूर्ण मित्रांना दिली आणि मग त्या पार्टीचे फोटो सीमाला देखील पाठवले. असाच एक वर्ष निघून गेला आणि आता आमच्या लग्नाची वेळ आली होती. परंतु तरी देखील आईने मामांकडून लग्नाच्या तारखेबद्दल विचारपूस केली. तेव्हा मामाने आईकडून तयारीसाठी एक महिन्याची वेळ मागितली. इकडे आईने देखील अगदी धूमधडाक्यात लग्नाच्या तयारीला सुरुवात केली. मी देखील आईची मदत करत होतो. तर माझ्या बहिणीचा आनंद तर गगनात मावेनासा होता. त्यांनी एकवीस दिवसापूर्वीच लग्नाची शॉपिंग करायला सुरुवात केली होती. कोणते कोणते प्रोग्राम करायचे आहेत, कसे करायचे या सगळ्याचा प्लॅनिंग त्या त्यांच्या मैत्रिणीसोबत करत होत्या. सगळीकडे आनंद आणि आनंदच होता. आई देखील खूप खुश राहत होती. तिकडे मामा आणि मामी देखील खूप खुश राहत होते. नेहमीच माझ्यासोबत फोनवर बोलायचे आणि बोलायचे, विकास, आम्ही तुला आमच्या काळजाचा तुकडा देत आहोत. आम्हाला आमची सीमा खूपच लाडाची आहे. त्यामुळे तू देखील तिची काळजी घे. तिला काहीच दुःख देऊ नकोस. तेव्हा मी मामा मामींना वचन द्यायचो, शब्द द्यायचो की मी तुमच्या मुलीला नेहमीच खुश ठेवेल, तुम्ही काळजी करू नका. आणि मग आमच्या लग्नाचा दिवस देखील आला.
हळद, मेहंदी, संगीत याच कार्यक्रम पुण्यामध्ये होता तर लग्न मुंबईला होतं. लग्न, हळद, मेहंदी, संगीत यांच्या दोन दिवसानंतर लग्न होतं, कारण की प्रवासाला एक दोन दिवस जाणार होता. आम्ही सर्व लोक आता मुंबईला परत आलो. माझे खूप सारे मित्र देखील लग्नासाठी आले होते. तिथे एक दिवस आराम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं लग्न होतं. मला सीमा मिळाल्यामुळे मी खूपच खुश होतो. सीमा देखील खूप खुश होती. आम्ही आमच्या आयुष्याची नवी सुरुवात केली होती आणि आज आमच्या रिसेप्शनचा दिवस होता. मी तयार होतो, परंतु अजूनही सीमा पार्लरमधून आली नव्हती. वाट पाहता पाहता एक तास निघून गेला. मी अजिबातच टेन्शनमध्ये नव्हतो, कारण मला माहीत होतं की मुलींना तयारी करताना खूपच उशीर लागतो. परंतु जेव्हा दुसरा तास सुरू झाला तेव्हा मी, आई आणि मामांच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन पाहिलं. परंतु तेव्हा तिसरा तास सुरू झाला तेव्हा मी देखील थोडा हैराण झालो. मनामध्ये चलबिचल सुरू झाली. आणि मग खूप मोठी बातमी माझ्या कानावर पडली. त्यामुळे मला खूप मोठा धक्का बसला. माझी बायको पार्लरमधून पळून गेली होती. हे ऐकून मला असं वाटलं जणू काय माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं आहे. प्रत्येकजण मला एक विचित्र नजरेने पाहत होता. लोक मला हाच प्रश्न विचारत होते की नवऱ्यामध्ये अशा कोणत्या गोष्टीची कमी आहे? अगदी व्यवस्थित तर आहे, मग नवरी त्याला सोडून पळून का गेली? आणि काही लोक तर माझ्या बायकोला चरित्रहीन देखील बोलत होते. या सगळ्या गोष्टी माझ्यावर खूप आघात करत होत्या. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझ्या आईने माझा हात पकडला आणि रडत रडत आईला सांगितलं, आई, सीमा असं नाही करू शकत. ती तर माझ्यावर खूप प्रेम करते. मामाने माझ्यासमोर हात जोडले आणि बोलू लागले, बेटा, तू मला माफ कर. मी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की माझी मुलगी असे काही वागेल. त्यांची सर्व लोक मला दिलासा देत होते. मग मी सीमाला पूर्ण मुंबईमध्ये शोधलं, परंतु ती कुठेही सापडली नाही. सर्व लोक हैराण होते की कुठं निघून गेली आहे. मी सहा महिने तिला शोधत राहिलो, परंतु ती मला कुठेही सापडली नाही. मला माझ्या आईने माझं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. मी खूप मुश्किलीने दुसऱ्या लग्नासाठी तयार झालो होतो. माझं दुसरं लग्न झालं. साखरपुड्यानंतर मी टेरेसवर आलो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझी आई देखील माझ्या मागे मागे आली होती. तिने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागली, मला माहीत आहे की तू टेन्शनमध्ये आहेस. तुझं मन दुखावलं गेलं आहे, परंतु तू माझं बोलणं ऐक. जी मुलगी तुला नाराज करून गेली आहे तिच्यासाठी कधीही या मुलीला त्रास देऊ नकोस, दुःख देऊ नकोस. जिने तुझ्यासोबत आता लग्न केलं आहे तिला नेहमीच खुश ठेवण्याचा प्रयत्न कर. आता जा, तुझ्या खोलीत जा. मी फक्त माझी मान हलवली. आई खाली गेली होती. मी विचार करत होतो की आई अगदी बरोबर बोलते. मला एका बेवफा माणसासाठी दुसऱ्या एका चांगल्या माणसाचं मन दुखवणं योग्य नाही. त्यामुळेच मी खाली आलो.
माझी बायको डोक्यावर पदर घेऊन बसली होती. मी आईच्या इच्छेखातर लग्न केलं होतं, परंतु अजूनही दुसऱ्या बायकोला पाहिलं नव्हतं. मी जेव्हा तिचा पदर वर केला तेव्हा हे पाहून हैराण झालो की माझ्यासमोर कोणी दुसरं नाही तर शुभ्रा बसली होती. शुभ्रा ही आईच्या मावशीची मुलगी होती. आईच्या बहिणीची मुलगी होती. लग्नामध्ये आमची भेट झाली होती आणि त्यामध्ये आमची चांगली मैत्री देखील झाली होती. आम्ही खूप जास्त गप्पा गोष्टी देखील करायचो. ती मुलगी रिसेप्शनला देखील आली होती आणि पार्लरमधून शुभ्रा तिलाच फसवून निघून गेली होती. मी तिला बघून शांतपणे बसून राहिलो. तिने माझा हात पकडला आणि बोलू लागली, विकास, सीमाच्या मागे का तू स्वतःचं नुकसान करून घेतोस? तू बोलतोस की तिचं तुझ्यावर प्रेम होतं. जर तिचं तुझ्यावर प्रेम होतं तर मग का ती तुला सोडून पळून गेली? जरा विचार कर. मी काहीच चुकीचं बोलत नाही. शुभ्रा अगदीच बरोबर बोलत होती, परंतु तरी देखील मी तिला नवरीच्या रूपात कबूल करू शकत नव्हतो. माझं मन करत होतं सगळं काही पुसून जावं. शुभ्रा बोलू लागली, विलास, तुला हे आपलं नातं जेव्हा पाहिजे तेव्हा तो स्वीकार. तुला जितका वेळ पाहिजे तितका वेळ तू घे. जेव्हा तू मनापासून मला बायको म्हणून स्वीकारशील तेव्हाच आपलं हे नातं पुढे जाईल. तेव्हापर्यंत आपण एका मित्रमैत्रिणीप्रमाणे राहू. शुभ्राचं ते बोलणं ऐकून मला खूप बरं वाटलं. तसंही ती लवकरच झोपून गेली, तर मी मात्र पूर्ण रात्र जागाच होतो. मी खूप मुश्किलीने वेळ घालवत होतो. मी पूर्णपणे माझ्या विचारातून मनातून सीमाला घालवण्याचा विचार केला. मी बोलू लागलो, सीमा, तू माझ्यासोबत खूप वाईट केलं आहेस. जर तू आयुष्याच्या एखाद्या वळणावर मला भेटलीस तर मी तुझ्याकडे पाहणार सुद्धा नाही. आईने मला सांगितलं की आपण पुन्हा एकदा तुम्हा दोघांची रिसेप्शनची पार्टी ठेवूया, परंतु मी आईला नकार दिला आणि म्हणालो की मी आता लोकांचं परत ते बोलणं ऐकू शकत नाही. आई बोलू लागली, आता तुला या समाजाचा सामना देखील करायचा आहे. आता प्रत्येकाला तर माहीत नाही ना की तुझी बायको पळून गेली आहे. जर तू रिसेप्शन पार्टी दिली नाहीस तर मग पुन्हा आईला नकार दिला आणि म्हणालो की मी आता लोकांचं परत ते बोलणं ऐकू शकत नाही. आई बोलू लागली, आता तुला समाजाचा सामना देखील करायचा आहे. आता प्रत्येकाला तर माहीत नाही ना की तुझी बायको पळून गेली आहे. जर तू रिसेप्शन पार्टी दिली नाहीस तर मग पुन्हा लोकांना नवीन विषय मिळेल की तू रिसेप्शनची पार्टी का नाही दिलीस आणि मग त्यावरून ते वेगवेगळी चर्चा सुरू करतील. आईचं बोलणं देखील अगदी बरोबर होतं. त्यामुळे मी त्या गोष्टीसाठी तयार झालो आणि मग पुन्हा एकदा सगळ्यांना रिसेप्शनची पार्टी दिली. मी शुभ्राला इतका वेळ देत नव्हतो, परंतु तिने एकदाही मला असं म्हटलं नाही की मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे, मी तुझ्यासाठी सगळं काही सोडून आले आहे, पण त्या बदल्यात तू मला काय देतोस? आणि मला या गोष्टीची अजिबातच पर्वा देखील नव्हती. त्या दिवसामध्ये मला देशाच्या बाहेर इटलीमध्ये नोकरीची संधी मिळाली आणि मी नोकरीचा बहाणा करून इटलीला आलो. इथे येऊन मी स्वतःला कामामध्ये व्यस्त केलं. शुभ्रासोबत देखील खूपच कमी बोलणं व्हायचं. जवळजवळ आठ महिन्यानंतर माझ्या आईने मला तिची शपथ घातली की मी नोकरी सोडून घरी यावं, नाहीतर मी तिचं मेलेलं तोंड पाहीन.
मी आईसाठी पुन्हा परत आलो, परंतु मी अजूनही शुभ्राला मनापासून स्वीकारलं नव्हतं. एके दिवशी आईने मला सांगितलं, तू शुभ्राची काळजी घेत जा. ती मुलगी आधी याचा विचार करत नव्हती, पण आता ती देखील उदास राहू लागली आहे. असं ना हो की ती देखील तुला सोडून जाईल. त्या दिवशी आई मला खूप ओरडली. आणि मला देखील जाणवलं की मला एका वाईट मुलीसाठी सोन्यासारख्या मुलीला दुखवायला नाही पाहिजे. त्यामुळेच मी तिला आता शॉपिंग करण्यासाठी घेऊन जाऊ लागलो. मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात केली होती. त्यामुळेच मी शुभ्राला फिरायला घेऊन गेलो. ती खूपच खुश होती. ती बोलू लागली की शेवटी मला माझ्या संयमाचं फळ मिळालं आहे. पहिले तर मी हा विचार करत होते की मी तुमच्यासोबत लग्न करून खूप मोठी चूक केली आहे, परंतु नाही, आता मला समजलं आहे की तुम्ही खूप चांगले आहात आणि मला आयुष्यातले प्रत्येक सुख तुम्ही देऊ शकता. सोबतच देवाने आम्हाला एक मूल देखील दिलं होतं. माझं आयुष्य सुखाने भरून गेलं होतं. सगळीकडे फक्त सुख आणि सुख होतं. परंतु अजूनही कधी कधी मला सीमाची आठवण यायची. तेव्हा माझं रक्त उसळायचं. मी विचार करायचो की तिने माझ्यासोबत किती वाईट केलं होतं. जर गोष्ट फक्त प्रेमाची असते तर कदाचित मी तिला विसरलो असतो. ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा माझी मुलगी एक वर्षाची झाली होती. शुभ्राने मला सांगितलं होतं की आपण आपल्या मुलीचा बर्थडे करण्यासाठी कोणत्या तरी दुसऱ्या शहरात जाऊया, यामुळे आपली आउटिंग देखील होईल. मी देखील त्याला सहमती दर्शवली. त्यामुळे मी आणि शुभ्रा आमच्या मुलीला घेऊन त्यामुळे मी आणि शुभ्रा आमच्या मुलीला घेऊन तिचा बर्थडे करण्यासाठी बाहेर निघून गेलो. आम्ही काश्मीरला गेलो. ती खूपच सुंदर जागा होती. तिथे जाऊन मी खूपच खुश झालो होतो. संध्याकाळच्या वेळेला आम्ही एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये केक कापला आणि मुलीचा बर्थडे सेलिब्रेट केला. जेव्हा मी परत येत होतो तेव्हा अचानकच एक भिकारीण माझ्या गाडीला येऊन धडकली. मी खूपच घाबरलो. हे तर देवाचे आभार होते की मी लगेचच गाडीला अर्जंट ब्रेक दाबला होता. परंतु तरी देखील ती भिकारीण गाडीला धडकून गाडीखाली पडली होती. मला आशा होती की तिला जास्त काही लागलं नसेल. मी लगेचच गाडीतून बाहेर आलो आणि त्या भिकारणीला आधार देत उभं करण्याचा प्रयत्न करू लागलो. शुभ्रा देखील बाहेर आली, परंतु समोरचं दृश्य पाहून मला आणि शुभ्राला तर जोरदार झटका बसला. ती भिकारीण दुसरी कोणी नाही तर सीमा होती. सीमाने पुढे येऊन शुभ्राला एक जोरदार कानाखाली लावली आणि तिचे केस पकडून तिला मारू लागली. शुभ्रा खूपच घाबरली होती. ती स्वतःला तिच्या तावडीतून सोडवून मागे सरकली. तर मी मात्र खूप हैराण होतो. मी सीमाचा हात पकडला आणि बोलू लागलो, हा काय उद्धटपणा आहे? हे तू काय करतेस? तू माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकतेस? तू इथून निघून जा, नाहीतर असं नको व्हायला की मी पोलिसांना बोलवून तुला आयुष्यभरासाठी जेलमध्ये पाठवावं. सीमा बोलू लागली, जेलमध्ये तर तुला या बाईला पाठवायला पाहिजे. ती अगदी मोठ्या सन्मानाने तुझ्या खांद्याला खांदे मिळवून फिरत आहे. ही नीच घाणेरडी बाई, हिने माझं आयुष्य खराब केलं आहे. मी म्हणालो, हे तू काय बोलतेस? माझ्या बायकोने तुझं आयुष्य खराब नाही केलं तर तूच स्वतःचं आयुष्य स्वतः खराब केलं आहेस. तुला आठवतंय ना?
तू मला किती लोकांच्या समोर अपमानित केलं आहेस. तू रिसेप्शनच्या दिवशी मला सोडून पळून गेली होतीस. मी तुला या गोष्टीसाठी आयुष्यभर माफ करणार नाही. आणि आता माझ्यासमोर जास्त नाटकं करण्याची गरज नाही. माझी अजिबात इच्छा नाही की मी पोलिसांना फोन करावं. तू इथून निघून जा. सीमा बोलू लागली. मी जाते, परंतु माझी एक गोष्ट लक्षात ठेव. ही बाई, तिच्यासोबत तू तुझं आयुष्य घालवतोयस, ही धोकेबाज आहे. हिने मला फसवलं आहे. माझ्यासोबत धोका केला आहे. मी एका क्षणासाठी घाबरलो होतो. त्याच वेळेला शुभ्राने माझा हात पकडला आणि आणि बोलू लागली, चल आपण इथून जाऊया. ही वेडी मुलगी माहीत नाही काय काय बोलते. हिची अवस्था बघ. हिने तुझ्यासोबत जे केलं होतं त्यामुळे देवाने हिला याच जन्मात याची शिक्षा दिली आहे. तेव्हा सीमा बोलू लागली, शुभ्रा, तू माझ्यासोबत जे केलं आहेस त्याची शिक्षा कदाचित तुला मिळणार नाही, परंतु तुझ्या मुलीसोबत माझ्यासारखं नक्कीच होईल. हा माझा शाप आहे. ती देखील माझ्यासारखीच रस्त्यावर भीक मागेल. हे सगळं ऐकून मी एका क्षणासाठी घाबरलो आणि म्हणालो, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नाव तरी कसं घेतलंस? सीमा हुंदके देत रडू लागली आणि बोलू लागली, देवासाठी विलास, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. मी तुला कोणताही धोका दिला नाही. ज्या दिवशी आपली रिसेप्शनची पार्टी होती, माझ्यासोबत दुसरं कोणी नाही तर शुभ्रा पार्लरमध्ये आली होती. तिने मला सांगितलं होतं की ती माझ्यासोबत राहील आणि मेकअप करताना तुला कंपनी देईल. परंतु जेव्हा माझा मेकअप झाला तेव्हा ही बोलू लागली की मला भूक लागली आहे, तू बस, मी आपल्यासाठी पिझ्झा घेऊन येते. आपण दोघी पिझ्झा खाऊन घरी जाऊ. इतकं बोलून शुभ्रा बाहेर निघून गेली आणि मी तिथेच बसून राहिले. थोड्या वेळानंतर दोन बायका पार्लरमध्ये आल्या आणि बोलू लागल्या, तू शुभ्राची चुलत बहीण आहेस ना? मी हो म्हणाले. तेव्हा एका मुलीने मला हात मिळवला. माहीत नाही तिच्या हातामध्ये असं काय होतं ज्यामुळे माझ्या डोळ्यांच्या समोर अंधारी आली. मग त्यानंतर जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी एका खोलीमध्ये कैद होते. तिथे आसपास कोणीच नव्हतं. मी खूप घाबरले. मी रडत होते आणि मदतीसाठी लोकांना आवाज देत होते, परंतु कोणीच माझी मदत केली नाही. रात्री एक बाई मला जेवण देण्यासाठी आली तेव्हा मी तिला विचारलं की तू कोण आहेस आणि मला इथे का बंद केलं आहेस? तेव्हा ती बोलू लागली, हे सगळं आम्ही शुभ्राच्या बोलण्यावरून करत आहोत. तिने आम्हाला हे सर्व करायला पैसे दिले आहेत. मी विचारलं, शुभ्राने हे असं का केलं? त्यावर त्या बाईने मला सांगितलं की ज्या मुलासोबत तुझं लग्न झालं आहे त्याच्यावर शुभ्राचं खूप प्रेम आहे आणि तिला कोणत्याही किमतीत त्याला गमवायचं नाही. त्यामुळे तिने त्या मुलाला मिळवण्यासाठी हा सर्व ड्रामा रचला आहे आणि तुला फसवून इथे बसवलं आहे आणि पिझ्झाचं सांगून निघून गेली आहे, फक्त यासाठी जेणेकरून आम्ही तुला पळवून नेऊन येथे घेऊन येऊ. आता आम्ही तुला दुसऱ्या पार्टीकडे पाठवू. मी रडू लागले, त्यांच्या पाया पडू लागले, माझ्यासोबत असं नका करू. माझा नवरा आणि माझ्या आई वडिलांची इज्जत खराब होईल. देवासाठी माझ्यासोबत असं करू नका. तेव्हा ती बोलू लागली, आम्ही तर स्वतः मजबूर आहोत.
आम्ही तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. आणि मग मला एक महिना त्याच अंधारा खोलीमध्ये कैद केलं गेले आणि मग त्यानंतर मला एका व्हॅनमध्ये बसवून दूर नेलं गेले. मग त्यानंतर परत तिथे येऊन भीक मागण्याच्या कामावर लावलं गेलं. मी पुन्हा घरी परत देखील येऊ शकत नव्हते, कारण की मला ज्या माणसाने खरेदी केलं होतं त्याचे पहारे खूप होते. माझ्यासोबत अजून भरपूर लोक इथे भीक मागण्याचं काम करतात आणि जितके पैसे आमच्याजवळ जमा होतात संध्याकाळी जाऊन आम्ही आमच्या मालकाला देतो. शुभ्रा बोलू लागली, ही काहीही खोटं सांगते, खोटं बोलते. मी तिच्यासोबत असं काहीही केलं नाही. ही फक्त स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी हे काहीतरी खोटं नाटं सांगते. तेव्हा सीमाने पुढे होऊन शुभ्राचा हात आमच्या मुलीच्या डोक्यावर ठेवला आणि बोलू लागली, आता या क्षणी तुझ्या मुलीची शपथ घे आणि सांग, तू माझ्यासोबत असं काहीच केलं नाहीस. सीमाचं बोलणं ऐकून शुभ्रा घाबरली आणि हुंदके देत रडू लागली आणि बोलू लागली, तू बरोबर बोलतेस. मग शुभ्राने सीमा पुढे हात जोडले आणि बोलू लागली, देवासाठी मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप अन्याय केला आहे. हे ऐकून मला तर खूपच मोठा धक्का बसला. माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. सीमा बोलू लागली, विलास, मला तर लहानपणापासूनच याच गोष्टीसाठी तयार केलं गेलं की माझं लग्न तुझ्यासोबतच होईल. त्यामुळे मी मनातल्या मनात तुला स्वतःचा नवरा मानलं होतं. मी तुझ्यावर खूप प्रेम करत होते, परंतु शुभ्राने माझ्याकडून माझं सुख हिरावून घेतलं आहे. माझ्या वडिलांची इज्जत खराब केली आणि मला अशी रस्त्यावर घेऊन आली आहे. मी हे सगळं ऐकून फक्त हैराण होतो. मी तर आधी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की शुभ्रा इतक्या नीच पातळीला जाऊन वागू शकते. यावेळी तरी मी सीमाला त्या सगळ्यातून सोडवून माझ्यासोबत घरी घेऊन आलो. मी आईला सर्व हकीकत सांगितली तेव्हा आई तर हैराणच झाले. आईने लगेचच सीमाला नवीन कपडे दिले आणि मग सीमाने आंघोळ करून ते नवीन कपडे घातले. मग माझी आई बोलू लागली, आता तुझी पहिली बायको परत आली आहे आणि शुभ्राची ही शिक्षा आहे की तू हिला घटस्फोट देऊन घरातून हाकलून लाव. हे ऐकून शुभ्रा रडू लागली. तिने माझ्यासमोर हात जोडले. ती बोलू लागली, देवासाठी असं करू नकोस. मी म्हणालो, शुभ्रा, तू जो गुन्हा केला आहे तो गुन्हा मी माफ करू शकत नाही, परंतु मी तुला घटस्फोट देखील देणार नाही, कारण की यामुळे आपल्या मुलीचं आयुष्य खराब होईल. परंतु आता मी तुला माझ्याजवळ ठेवणार नाही, तुला एका वेगळ्या घरात ठेवेन आणि मी इथे सीमासोबत राहत जाईन. मी माझ्या मुलीसाठी शुभ्राला घटस्फोट दिला नाही, फक्त तिला स्वतःपासून लांब केलं होतं. सीमाच्या घरातले आमच्या घरी आले होते. आज पुन्हा एकदा सर्व तुटलेली मनं जुळली गेली होती. आता मी शुभ्राजवळ फक्त माझ्या मुलीसाठी जातो, नाहीतर मला तर तिचा खूपच तिरस्कार वाटतो. मी आता माझा सर्व आनंद आणि प्रेम सीमावर ओवाळून टाकतो आणि सीमा देखील आता माझ्यासोबत खूपच जास्त खुश आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.